नमस्कार बालमित्रांनो, मी कल्याणी लक्ष्मण तावरे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा केळवडे, तालुका भोर, जिल्हा पुणे. बालमित्रांनो, मी आता एक घोषणा देणार आहे, एक गर्जना देणार आहे. ती तुम्ही नेहमीच ऐकता, त्याला तुम्ही योग्य रीतीने मला प्रतिसाद द्यायचा आहे. बघा हा, सगळ्यांनी लक्ष द्यायचे आणि मला प्रतिसाद द्यायचा आहे. प्रौढ प्रताप पुरंदर महापराक्रमी, प्रौढ प्रताप पुरंदर महापराक्रमी, क्षत्रिय कुलावतंस राजाधिराज श्री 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 श्रीमंत श्री शिवछत्रपती महाराजांचा. मोठ्याने म्हणा मुलांनो, विजय असो. मुलांनो, मागील पाठात तुम्ही शहाजी राजांविषयी जाणूनच घेतलं आहे. ही घोषणा होती ती शहाजी राजांचे सुपुत्र श्री शिवछत्रपती महाराजांविषयी होती. आज आपण शिवरायांचे बालपण या पाठामध्ये परिसर अभ्यास दोन पाठामध्ये अभ्यासणार आहोत. शहाजी राजांना निजामशाहीची जहागिरी मिळाली होती. त्यांना पुणे हा प्रांत निजामशाहीची जहागिरी म्हणून मिळाला होता. पण त्यावेळेस आपल्या महाराष्ट्रामध्ये आदिलशाही, निजामशाही या मुघलशाहींनी खूप अत्याचार माजवले होते. अशातच उत्तरेकडील मुघल बादशाह शहाजहान याने दक्षिणेकडील दख्खन प्रांत आपल्याकडे घेण्यासाठी खूप सैन्य पाठवले होते आणि त्याच वेळी आदिलशहाने सुद्धा पुण्याचं पूर्ण प्रांत बेचिराख करून ठेवला होता. शहाजी राजांसमोर खूप मोठा प्रसंग उभा होता. इकडे आड आणि तिकडे विहीर, नक्की करायचं तरी काय? आणि त्यातच शहाजी राजांच्या पत्नी जिजाबाई या गरोदर होत्या. अशा धावपळीत धामधुमीच्या काळात जिजाबाईंना ठेवायचं कुठं हा मोठा प्रश्न शहाजी राजांसमोर उभा उभा होता. आणि त्यावेळेसच शहाजी राजांना शिवनेरी किल्ल्याची आठवण झाली. बालमित्रांनो, चला तर मग आपण पीपीटीच्या साहाय्याने शिवनेरी किल्ल्याविषयी जाणून घेऊया.
बालमित्रांनो, हा नकाशा पाहिला का तुम्ही? मांगलेशाला तुम्ही सांगा बरं, हा नकाशा कोणाचा आहे? मांगलेशाला आवाज येतोय का? हा आपल्या महाराष्ट्र राज्याचा नकाशा आहे. सर्वांना दिसलाय? या नकाशामध्ये या नकाशामध्ये पुणे जिल्हा कुठे दिसतोय का तुम्हाला? शहापूर शाळा, शहापूर शाळा उत्तर द्या.
दिसतो.
दिसतो? कुठे आहे? इथे, इथे आहे पुणे जिल्हा.
दिसतो.
दिसला सर्वांना शहापूर शाळा? ठीक आहे, पुढे बघा. या नकाशामध्ये अहमदनगर जिल्हा दिसला का तुम्हाला शेजारचा? हा आहे अहमदनगर जिल्हा. इकडं व्यवस्थित लक्ष द्यायचे. पहा, आपल्या दक्षिणेला कर्नाटक हे राज्य आहे आणि इथे विजापूर हा प्रांत आहे. या नकाशामध्ये चार दिशा दिलेल्या आहेत. वरच्या बाजूला उत्तर दिशा, खालच्या बाजूला दक्षिण दिशा, आपल्या उजव्या बाजूला असते ती पूर्व दिशा आणि डाव्या बाजूला असते ती आपली पश्चिम दिशा. पहा, जेव्हा शहाजी राजांनी जिजाबाईंना शिवनेरी किल्ल्यावर ठेवलं तेव्हा हा शिवनेरी किल्ला नक्की आहे तरी कुठं? हा नकाशा कोणत्या जिल्ह्याचा आहे सांगता येईल का? मांगलेशाला? पहा, हा नकाशा आहे तो आपल्या पुणे जिल्ह्याचा आणि याच्यामध्ये पुणे जिल्ह्याच्या उत्तरेला आहे जुन्नर हा तालुका आणि या जुन्नर या तालुक्यामध्येच शिवनेरी हा किल्ला आहे. पहा, हा शिवनेरी किल्ला अतिशय भक्कम उंच तटबंदी असलेला आणि भक्कम असे दरवाजे असल्यामुळे शहाजी राजांनी शिवनेरी या किल्ल्याची निवड केली होती आणि याच किल्ल्यावरती तो सोन्याचा दिवस उगवला. फाल्गुन वद्य तृतीया पंधराशे एकावन्न म्हणजेच इंग्रजी सालाप्रमाणे एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस या साली शिवनेरीच्या नगारखान्यात सनई चौघडे वाजू लागले. सगळीकडे आनंदी आनंद झाला आणि जिजाऊंच्या पोटी पुत्र रत्नांचा म्हणजे शिवाजी महाराजांचा जन्म झाला. शिवनेरी किल्ल्यावर जिकडे तिकडे आनंदी आनंद झाला. बाळाचं बारसं थाटामाटात झालं आणि बाळाचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला म्हणून बाळाचं नाव आनंदाने शिवाजी असं ठेवण्यात आलं.
पहा, हा आहे शिवरायांचं जन्मस्थान शिवनेरी किल्ला. तुम्ही कधीही जुन्नरला गेलात तर इथेही आजही आपल्याला शिवरायांचा पाळणा पाहावयास भेटतो. पहा, पहिली सहा वर्ष शिवरायांच्या काळात शिवरायांच्या बालपणातली फार धामधुमीची गेली. तरीही जिजाऊंनी त्यांच्यावर खूप उत्तम प्रकारे संस्कार केले होते. सांजबात झाली की जिजाऊ त्यांना जवळ घ्यायच्या, मायेने कुरवाळायच्या, कधी कृष्णाच्या कधी भीमाच्या गोष्टी सांगायच्या आणि या शूरवीर पराक्रमांच्या गोष्टी ऐकून शिवरायांना सुद्धा असंच वाटायचं की मोठे होऊन आपण असाच पराक्रम केला पाहिजे. कधी कधी मग जिजाऊ त्यांना संतांविषयी सुद्धा अभंग म्हणून दाखवायचे. कधी नामदेवांचे अभंग म्हणून दाखवत असत, कधी ज्ञानेश्वर महाराजांचे अभंग म्हणून दाखवत असत, कधी एकनाथांचे अभंग म्हणून दाखवत असत. आणि या अभंगामधून मग शिवरायांना या संतांविषयी आदरबुद्धी आदर वाटू लागला आणि या संतांची जी शिकवण होती त्यांनी ती लहान वयातच आत्मसात केली होती. बालमित्रांनो, तुम्हाला जसे आता मित्र आहेत, तुम्ही जसं आपल्या मित्रांबरोबर खेळत असता, वेगवेगळे खेळ खेळत असता. शहापूर शाळा तुम्ही सांगू शकाल का मला कोणकोणते खेळ खेळता? शहापूर शाळा कोणी सांगेल का? शिक्षकांनी प्लीज मुलांकडे माईक द्यावा.
खो
खो खो, अरे वा,
खो खो, लंगडी, कबड्डी,
अरे वा, छान.
कबड्डी, लगोरी.
म्हणजे लक्ष, हा, खूप सुंदर. बस बाळा खाली. हा, पहा, शिवराय सुद्धा या मावळातील मुलांबरोबर वेगवेगळे खेळ खेळायचे, त्यांच्या बरोबर राहायचे, त्यांच्या झोपडीत जायचे, कधी कधी त्यांची कांदा भाकर आवडीने खायचे. आणि शिवराय या मुलांबरोबर कोणते खेळ खेळत होते काही सांगता येईल का तुम्हाला? हा, तुम्ही दिवाळीमध्ये किल्ले बनवता की नाही? हा सांगा, मांगले शाळा सांगा. दिवाळीमध्ये तुम्ही किल्ले रचता की नाही? तसेच किल्ले हे मावळे आणि बाल शिवाजी.
किल्ले बनवले, लपंडाव.
हा ठीक आहे. बाल शिवराय या मावळ्यांबरोबर किल्ले रचणे, मातीचे घोडे, मातीचे हत्ती बनवणे हत्ती बनवणे असे मातीचे खेळ खेळत होते. त्याचबरोबर चेंडू, लपंडाव, भोवरा फिरवणे यासारखे खेळ खेळत होते. आणि या मुलांमध्ये शिवराय खूप आनंदाने राहू लागले. त्यामुळे या मावळ्यांना सुद्धा शिवरायांचा लहानपणापासूनच फार लळा लागला होता. पुढे पहा, शहाजीराजे निजामशाहीमध्ये होते. पण निजामशहा हा हलक्या कानाचा आणि सतत हलक्या कानाचा म्हणजे काय, सतत दुसऱ्यांचा ऐकणारा असा होता. त्याच्या दरबारामध्ये सतत कारस्थानं आणि हेवेदावे सुरू होते.
कोणी ना कोणी सतत मुघल निजामशहाला काही ना काही सांगायचं आणि त्याचप्रमाणे हा निजामशहा वागायचा. आणि अशातच जिजाऊंचे जे वडील होते लखुजीराव जाधव यांची हत्या या निजामशहाने दुसऱ्या सरदारांचं ऐकून केल्यामुळे शहाजीराजांना फार संताप झाला आणि त्यांनी ठरवलं की आता आपण निजामशाहीमध्ये राहायचं का नाही. आणि मग त्यांनी निजामशाही सोडली आणि ते आदिलशहाकडे त्यांनी जायचं ठरवलं. आणि त्याच वेळेस जो वजीर होता फत्ते खान याने आतून मोगलांशी समन्वय साधलं आणि त्याने निजामशहाला मारायचं ठरवलं. त्याने निजामशहाची हत्या केली आणि ही फत्ते खानाची फितुरी शहाजीराजांच्या लक्षात आली होती. त्यांना आता प्रश्न पडला होता की निजामशाहीला वाचवायचं कसं, आणि शेवटी निजामशहाला मारलं गेलं आणि जो मुघलांनीच दिलेला, आदिलशहानेच दिलेला जो पुणे सुपे अशी जी काही जहागिरी होती शहाजीराजांकडे, तोही प्रदेश मुघलांनी परस्पर फत्ते खानाला दिला आणि याचा राग येऊन मग शहाजीराजांनी मोगलाई सुद्धा सोडून दिली. शहाजीराजांचा हा संघर्ष चालूच होता आणि त्यांनी ठरवलं होतं शहाजीराजांनी की आता आदिलशहाला आणि या मुघलांना आपण स्वतःच संघर्ष करायचा, यांना आपण स्वतःच उत्तर द्यायचं. म्हणून त्यांनी काय केलं, निजामशहाच्या वंशातलं एक जो मूल होतं ते त्यांनी शोधून काढलं. आणि आता मागे आपण जुन्नर किल्ला बघितला होता की नाही, जुन्नर तालुका बघितला होता की नाही, त्या जुन्नर तालुक्याजवळच एक पेमगिरी नावाचं स्थळ आहे आणि त्या स्थळाजवळ त्यांनी निजामशहाची हा निजामशहाची स्थापना केली. पहा, हा जो मुघल बादशाह होता शहाजहान, त्याने दक्षिणेवरती स्वारी केलीच केली आणि त्याने ठरवलं की आता शहाजीराजांचं हे जे आहे निजामशाही त्याने स्थापन केलेली आहे, ही पण आता आपण काय करायची, उद्ध्वस्त करायची. शहाजीराजांनी हे जे स्वतंत्र राज्य स्थापलं होतं निजामशहाच्या वंशाला गादीवर बसून, ते अतिशय शर्थीने ते राज्य सांभाळत होते. परंतु मुघल बादशाह शहाजहान आणि आदिलशहा या दोघांनीही या दोघांचाही संयुक्त मैत्रीचा तह सोळाशे छत्तीस साली झाला होता. प्रथमतः आदिलशहाने शहाजीराजांना पाठिंबा दिला होता, पण शहाजहानच्यामुळे त्यांनी तो पाठिंबा काढून घेतला आणि शहाजहान बादशाहने आदिलशहाला तंबी दिल्यामुळे आदिलशहा सुद्धा आता शहाजहानशी मैत्रीचा करार त्याने केला होता. आणि मग ही संयुक्त फळी, दोघांची संयुक्त फळी म्हणजे शहाजहान आणि आदिलशहा बादशाह समोर एकटे शहाजीराजे करणार तरी काय. आणि मग शेवटी शहाजीराजांनी ठरवलं की यांच्याशी तह करायचा आणि सोळाशे छत्तीस साली शहाजीराजांनी तह केला.
आणि मग या आदिलशहाने जो निजामशहाकडून मिळालेला प्रांत होता, जो पूर्वापार शहाजीराजांकडे होता, म्हणजे पुणे आणि सुप्याची जहागिरी जी होती ती पुणे आणि सुप्याची जहागिरी पुन्हा शहाजीराजांना दिली. आणि ही शहाजीराजांना जहागिरी दिल्यानंतर मग आदिलशहाने ठरवलं की आता शहाजीराजांनी आपली सरदारकी मान्य करावी म्हणून. आणि शहाजीराजांनी मग त्यांची सरदारकी मान्य केली. शहाजीराजांनी आदिलशाहीची सरदारकी स्वीकारली आणि आदिलशहाने पुढे त्यांना मग कर्नाटकात एका मोहिमेवरती पाठवलं होतं. पहा, सर्वांना हा नकाशा दिसतोय का मुलांनो? मांगले शाळा नकाशा दिसतोय का? हात वरती करा दिसत असेल तर. मांगले शाळा, हा दिसतोय सर्वांना. काय लिहिलंय इथे, वाचता येते का? मांगले शाळा काय लिहिलंय वाचा बरं इथे.
जिजाबाई जिजाबाई व शिवराय कर्नाटकात.
जिजाबाई व पुढे, बरोबर, जिजाबाई व शिवराय कर्नाटकात. मग हा नकाशा कोणाचा असेल बरा, ओळखता येईल का? हा आपल्या भारताचा नकाशा आहे. बघा, भारताचा अर्धा भाग दिलेला आहे. हा इथं लिहिलंय का भारत? भारताच्या दक्षिण बाजूला महाराष्ट्राच्या खाली कर्नाटक आहे. पहा, शिवरायांचा आणि जिजाऊंची फार धावपळ झाली, कधी या किल्ल्यावर तर कधी त्या किल्ल्यावरती. पण जेव्हा शहाजीराजे कर्नाटकात गेले तेव्हा त्यांनी जे तिथले राजे होते तिथल्या सर्व राजांना जिंकून घेतलं होतं. आणि मग आदिलशहाने या कर्नाटक प्रांतामधलं जे बेंगलोर आहे, बंगळूर, हे जे बंगळूर आहे त्यांना ते सरदारकी म्हणून त्यांना बंगळूर दिलं गेलं. आणि बंगळूर हे आता शहाजीराजांचं ठाणं झालं होतं. आणि तिथं जिजाबाई व शिवराय अतिशय आनंदाने बंगळूरमध्ये राहत होते. बालमित्रांनो, तुम्हाला आता शिवरायांचं बालपण याविषयी आपण या पाठात जाणून घेतलं आहे. तुम्हाला याविषयी सर्व माहिती समजली का? मांगले शाळा हात वर करा. शहापूर शाळा समजलं का आपण काय शिकलो ते? कोणते नकाशे बघितले आपण? कोण सांगतंय बरं? मांगले शाळा सांगतीये का?
हा, मांगले शाळा सांगा बरं.
पुणे जिल्ह्याचा पुणे जिल्ह्याचा, भारताचा, महाराष्ट्राचा
हा हा
हे तीन नकाशे बघितले.
अरे वा, छान. आता मी कोणत्या जिल्ह्याचा नकाशा?
हा पुणे जिल्ह्याचा.
हा, अरे वा. आता जुन्नर कोणत्या दिशेला इथे? जुन्नर दिसतंय का बालमित्रांनो?
उत्तर
उत्तर. इथं सर्वांना जुन्नर दिसला? हा, मग शिवरायांचा जन्म कुठे झाला होता बरं?
जुन्नर जवळ शिवनेरी किल्ल्यावर.
जुन्नर जवळील शिवनेरी किल्ल्यावर. अरे वा, छान छान.
शिवनेरी.
बसा खाली. आता हा, शहापूर शाळा, हात वर करा. शहापूर शाळा हात वरती करा. हा, मला सांगा हा नकाशा कोणता कशाचा आहे, कोणत्या राज्याचा आहे? हा, शहापूर मधल्या एका विद्यार्थ्याने सांगायचे.
महाराष्ट्र राज्याचा.
महाराष्ट्र राज्याचा. व्हेरी गुड, व्हेरी गुड, छान.
महाराष्ट्र राज्याचा.
या महाराष्ट्र राज्यामध्ये हे दिसतंय का, कोणता जिल्हा इथे?
पुणे.
पुणे जिल्हा. अरे वा. मग छत्रपती शिवाजी ओके, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कुठे झालेला?
पुणे. पुणे.
बरोबर, याच
जुन्नरजवळच्या शिवनेरी किल्ल्यावर.
बरोबर, पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावर. हा पाहिला का शिवनेरी किल्ला? पहा एकदा सर्वांनी.
हो.
उंच आहे का? तटबंदी आहेत का ह्या मोठ्या याला? त्या तटबंदी आहेत पहा याला मोठ्या बाजूने. हे काय आहे बरं मुलांना सांगा? शहापूर शाळा. हा सांग बाळा, तू उभी राहा. शहापूर शाळा हे शिवरायांचं जन्मस्थान आहे. शिवनेरी किल्ल्यावरचं आपण पाहिलं की नाही? मांगले शाळा.
शिवरायांचे जन्मस्थान.
हा, कुठे हे शिवरायांचं जन्मस्थान?
शिवनेरी किल्ल्यावर.
शिवनेरी किल्ल्यावर. व्हेरी गुड, बसा.
पुणे जिल्ह्यात.
व्हेरी गुड, बसा खाली. या कोण आहेत बरं चित्रामध्ये दाखवलेल्या? मांगले शाळा
जिजाबाई.
जिजाऊ आहेत. काय करतायत बरं जिजाऊ शिवरायांना काय सांगतायत?
गोष्टी सांगायला.
हा, मग कशाच्या गोष्टी सांगायच्या? आता आपण पाठात बघितलं की नाही?
रामाच्या, कृष्णाच्या, भीमाच्या व अभिमन्यूच्या.
अभिमन्यूच्या गोष्टी सांगायच्या. व्हेरी गुड, बसा खाली. शहापूर शाळा उभं राहा एकाने. शहापूर शाळा उभं राहा एकाने. हा, कोणाचं चित्र आहे बाळांनो हे? कोणाचं चित्र आहे सांगा बरं. शिक्षकांनी माईक द्या मुलांकडे.
संत नामदेव.
संत नामदेव. मग जिजाऊ कोणाकोणाच्या गोष्टी सांगायच्या शिवरायांना? कोणत्या संतांची शिकवण सांगायच्या, अभंग म्हणून दाखवायच्या? हे कोण आहेत? संत ज्ञानेश्वर आहेत ना?
संत ज्ञानेश्वर.
हो, माऊली म्हणतो की नाही आपण यांना.
हा
यांनी ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहिला.
हो.
आणखी कोण, हे कोणते संत आहेत?
संत नामदेव.
संत एकनाथ आहेत हे.
संत.
संत संत एकनाथ आहेत. ठीक आहे. पहा बालमित्रांनो, आज आपण पीपीटीच्या सहाय्याने शिवरायांचं बालपण अभ्यासलं आहे. बालमित्रांनो, आज आपण शिवरायांचे बालपण या पाठामध्ये शिवरायांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला, कधी झाला, शिवरायांचे आई वडील कोण होते, त्यानंतर शहाजी राजांना मुघलांनी, आदिलशाहींनी, निजामशाहींनी कसा त्रास दिला, तरीही त्यांनी स्वतःचं स्वतंत्र स्वराज्य उभं केलं आणि त्याचीच प्रेरणा पुढे छत्रपती शिवरायांनी घेऊन स्वतःचं स्वराज्य निर्माण करण्याचा ध्यास घेतला. आपण या पाठामध्ये अभ्यासलेलं आहोत. बालमित्रांनो, आज तुम्ही एक स्वाध्याय पूर्ण करायचा आहे. शिवरायांचा जन्म ज्या किल्ल्यावरती झाला शिवनेरी, त्या किल्ल्याचं चित्र मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तुम्ही गुगल किंवा युट्यूब याच्या माध्यमातून शिवरायांचा जन्मस्थळ शिवनेरी किल्ला जो आहे त्याविषयी दहा ते पंधरा ओळी माहिती लिहायची आहे आणि तुम्हाला जो कोणताही खेळ आवडतो त्या खेळाविषयी सुद्धा पंधरा ते वीस वाक्य तुम्ही लिहायचे आहेत. धन्यवाद बालमित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या पाठामध्ये. Bye bye.